श्री स्वामी समर्थ. गणेश प्राण प्रतिष्ठा घरच्या घरी विधिवत पूजा साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी? पहिल्या दिवशी गणपती आणायला जाताना शुद्ध पवित्र अंतकरणाने जावे. डोक्यावर टोपी असावी. जाताना सोबत तामण, अक्षदा, गुलाल, पांढरा मोठा रुमाल अथवा वस्त्र, जानवे, घंटी घेऊन जावे. शक्यतो दोघांनी जावे. जाताना गणपतीचे आसन तयार करून जावे, म्हणजे आल्यावर धावपळ होत नाही. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करा. गणपतीची मूर्ती घेताना सुबक, प्रसन्न, शक्यतो पिवळे पितांबर नेसलेले पाहून घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी. गणपतीच्या उजव्या कानाच्या पाळीला छोटेसे भोक असावे, म्हणजे त्यात भीकबाळी घालता येते. गणपती आणणाऱ्याने डोक्यावर टोपी घालावी. शक्यतो चप्पल नाही घातली तरी चालेल. गणपतीची मूर्ती ठरल्यावर ती तामणात अक्षदा ठेवून त्यावर ठेवावी. गणपतीवर गुलाल वाहावा. हळदी कुंकू नेले असेल तर हळदी कुंकू लावावे. सर्वांना गुलाल लावावा. गणपतीला जानवे घालावे. गणपतीला रुमालाने अथवा वस्त्राने गणपती बाप्पांचे तोंड झाकून आणावे. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. ज्या ठिकाणाहून गणपतीची मूर्ती घेतली त्या ठिकाणी थोड्या अक्षदा ठेवावा. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर करावा. गणपती धरणाऱ्याने शक्यतो पायात चपला घालू नयेत. घरी दारात आल्यावर घरातील सुवासिनीने भाकरीचा तुकडा पाणी ओवाळून टाकावं. आणणाऱ्याच्या पायावर पाणी घालावे. गणपती आसनासमोर खाली ठेवावा आणि शास्त्रोक्त पूजा अर्चा करून गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. पूजेची पूर्वतयारी. गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याचे डहाळी, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, तामण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरिता मोदक, मिठाई, पेढे, गोड पदार्थ असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी.
कशी करावी गणेश स्थापना? व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून नवीन वस्त्र परिधान करावेत. पूजास्थानावर पूर्व दिशेला मुख करून बसावे आणि गणेश स्थापनेचा संकल्प घ्यावा. स्वतःसमोर चौरंग किंवा पाटावर पांढरे वस्त्र टाकावे, त्यावर थोडे तांदूळ ठेवा. चौरंगावर पांढरे वस्त्र किंवा लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र टाकू शकतात, त्यावर थोडे तांदूळ ठेवावे. त्यानंतर तांब्याच्या तामणात चंदन किंवा कुंकवाचे स्वस्तिक काढून पाटावर ठेवा. तांब्याच्या तामणावर फुलांच्या पाकळ्या टाकून त्यावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित करावी. त्यानंतर संकल्प घेऊन पूजा सुरू करावी. श्री गणेश मूर्तीवर पहिले जल, त्यानंतर पंचामृत शिंपडावे, त्यानंतर पुन्हा जल शिंपडावे. धातूची मूर्ती असल्यास अभिषेक करावा. मूर्तीवर वस्त्र, जानवे, चंदन, अबीर, अक्षदा, गुलाल, कुंकू, अष्टगंध इत्यादी पूजा सामग्री अर्पण करावी. गणपतीच्या नेत्रांना दुर्वांनी तुपाचा स्पर्श करावा व मूर्तीच्या हृदयाला आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श करून प्राण प्रतिष्ठेचे मंत्र म्हणावे. अत्तर लावून हार फूल अर्पण करावे. गूळ आणि दुर्वा अर्पण करून धूप दीप लावून पूजा सुरू करावी. ऋतुफळ म्हणजेच हंगामी फळं, सुकामेवा, मोदक आणि इतर मिठाईचा नैवेद्य दाखवून देवाला आचमनासाठी मूर्तीजवळ भांड्यात पाच वेळेस जल सोडावे. विड्याच्या पानावर लवंग, विलायची ठेवून देवाला अर्पित करावे. दक्षिणा ठेवावी. त्यानंतर आरती करावी. दहा दिवस दररोज सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस गणपती बाप्पांची आरती करावी. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. तुम्ही तुमच्या घरात जे पण काही भाजी भाकरी बनवत असाल त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा अगदी साध्या सोप्या पद्धतीने केली तरी चालेल, परंतु ती अगदी मनोभावे मनापासून करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.